वा वा, लय भारी सिस्टीम झाली हो. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. आज आलेला आहोत आपण अरुण भाऊच्या मळ्यामध्ये आणि आज माहेरच्या शेतमळ्यातून आपण केलेला आहे व्लॉग सुरू. तर सकाळी सहा वाजल्यापासून आपण केलेली आहे व्लॉगला सुरुवात. तर चला संपूर्ण असा व्लॉग एन्जॉय करा. तर इथं आता अरुण भाऊ काढत आहे गाईचं दूध. तर या यंत्रामध्ये खूप छान अशा पद्धतीने पटकन इझिली असं दूध निघतंय गाईचं. पहिल्या कायम दुधासाठी खूप अशा गाया राहायच्या, पण आता हळूहळू सर्व काम पण कमी केलेलं आहे आणि दुधाचा पण व्यवसाय कमी केलेला आहे, कारण ॲक्वाचा व्यवसाय सुरू केल्यामुळं तो व्यवसाय आता कमी झालेला आहे त्याचा.
भूक लागली आता. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माहेरच्या व्लॉगमध्ये. तर स्वातीबाईची चाललेली आहे धावपळ, स्वयंपाक चालू आहे तिचा. <laughs> पाटील जेवतात बाहेर त्यांची, है ना. <laughs> तर आता उन्हाळ्यामध्ये काय होतं, सकाळी सकाळी ना लई भूक लागते जोराची, हे कधी त्यातले त्यात माहेरला आल्यावर अजूनच भूक लागते. गरम गरम पोळ्या असल्यावर. काय भाजी केली? कारल्याची भाजी. वा वा. तर चला तर मैत्रिणींनो, आता चार पाच दिवस आपले माहेरचेच व्लॉग येणार आहेत आणि आपल्या व्हिडिओला सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे आज, कारण मी सहा वाजताच उठले होते आणि बैया बैया आणि स्वाती पण सकाळी लवकरच उठलेले आहेत. आज आवराआवर सुरू आहे कार्यक्रमाची. तर चला, स्वागत आहे तुमचं. तर पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. आता जेवण करते, खूप भूक लागलेली आहे ना.
जेवण जेवण.
राजू, हे काय आलंय ग या झाडाला? हे बघ ना, किती मोठे मोठे तुरे आहे. हे सुपारी सारखं आलं इथं, मस्त भारी.
तर दुपारच्या भरी ना इथं मेंढ्या आल्या होत्या चरायला. तर समोरच्या शेतामध्ये ना गहू सोंगलेला आहे आणि इथं चिंचेचं झाड होतं, तर त्याच्या फांद्या पण तोडल्यात. तर मंडप घालायचा आहे अंगणामध्ये, त्यामुळं त्या फांद्या तोडल्यात. तर मेंढ्या पण आलेल्या आहेत चरायला, चिंचीचा पाला खायला. आणि शेतामध्ये पण त्या चरतात. तर उन्हातानाचे असे भटकत राहतात मेंढ्यावाली. आणि इकडं कसं भरपूर असं पाट पाणी पण आहे आणि चारा पण मिळतो. तर दुपारच्या भरी ना इथं चूल पेटवून घेतलेली होती. पोरांना कंस खायचे होते, तर म्हटलं चला आता काही कंस भाजू आणि काही चुलीवर उकडायला ठेवू. तर इथं चिंचेचं झाड आहे आणि मस्त अशी बहिणी इथं चूल मांडलेली आहे. तर त्या चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे आता. आणि म्हटलं चला तर पोरांनी पण कंस उकडायची ऑफर केली, त्याच्यामुळं म्हटलं चला आता पोरांना कंस उकडून द्यावा. आणि आता इथं काही कंस आहे ना पोरांना भाजून पण देते. आणि मीठ, लिंबू, मिरची लावून इतकं छान असं दुपारच्या वेळी आम्ही कंसाची पार्टी केली होती. तर मैत्रिणींनो पूर्ण असा व्हिडिओ एन्जॉय करा, खूप छान व्हिडिओ. आणि आपले अरुणभाऊच्या शेतामधले सगळेच व्हिडिओ छान असे होणार आहेत.
आहे का माहित?
आज कुछ तो खानी करते हे वारा आला इकडं.
काही गाडी ती थांब
वारं काय करीत नाही आपल्याला तसं.
एक दाखव. हा, पण झालं.
One two hundred tables.
बाई तुला घे ना धर.
तिथे आणि पाणी आणायला तुला काय कळतं का नाही का?
हा खाय ना,
नाही का?
तुला घे का मस्त. आता एवढे कंस उकडू.
मी डायरेक्ट विचारीन भाऊ. टाकायचे टाक नाही तर डोळ्याचं माय हे झालंय पार. डोळ्या टाक ना सब टाक.
हे टाकू का ग बाई?
हा टाक.
हे हा
म्हटलेले ते काय
टाक ना.
तेच म्हणलं.
आपल्याला नाही चालू आहे ते डोळ्यात फार चाललंय ते.
संपले कंस त्याच्यातले बादलीतले का?
आहे डोळ्यात ते जोर
हा टाक.
नाही आता अडचण बिडचण तुम्ही.
जर लागलं तर एकच हजार तेवढा. त्यांच्यात वरदान आहे तिकडलं.
धर धर ना.
कोणाला तिकडं घे.
वा वा, आता भारी वा भाजली ना.
तुला खायचं का?
मस्त मिरची लिंबू लावलं ना.
अरे टाक ते पातेल्यात टाक डायरेक्ट तू. दोन तुकडे कर बाई मध्ये. अरे फेमस होती बाई तेवढी तर ओळख फोटोचे.
तर इथे आहे ना छान असे चुलीवर कंस उकडतात. तोपर्यंत आपण बघू कोण काय काय काम करतंय ते. सारवण चाललंय इथं माझ्या मम्मीचं. हे पहा, मोठा पसारा शेळ्यांचा है ना. शेणाने सारवण दोन चुली घातल्यात. इकडं पाटील भरतात पाणी. कृष्णा ऐकवा गाडी जायची भरून गावामध्ये आता पाणी द्यायला. जार उन्हाळा असल्यामुळं भरपूर असं पाणी लागत आहे आता. आलं का तुमचं? चला ना कंस खायला. स्वाती कंस खायला चला. तर सगळ्यांनी अगोदर आहे ना आम्ही भाजून खाल्ले कंस वीस तवावर, पण आता उकडायला टाकले परत. तर उकडायला पण उकडल्यावर पण मस्त असं ताव मारणार आहोत आपण. तर तुम्हाला दाखवतेच उकडल्यावर छान लागतात कंस. आणि ताजे ताजे शेतातून आणायचे आणि उकडायचे. तर माहेरला आल्यावर हेच उद्योग असतो. लहान्या बहिणी पण येणार आहेत, पण त्या एक दोन दिवस अगोदर येणार आहेत. आणि मी आता बऱ्याच दिवसाची आले नव्हते. रामेश्वर यात्रेपासून यायचं होतं मला, पण वेळच नाही भेटला यायला. तर म्हटलं चला आता चार पाच दिवस जरा एन्जॉय करा. तर कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे आणि आपले व्हिडिओ पण सुरू आहेत. तर व्हिडिओ एन्जॉय करा. थोड्या वेळाने पाच वाजता चक्कर मारायला जाणार आहे. तर खूप ऊन आहे, ऊन खूप आहे, त्याच्यामुळे ना बाहेरच निघावं वाटत नाही. इथं चिंचेची सावली मस्त. तर चुलीवर कंस उकडायला टाकलीत.
तर आपले कंसही आता उकडलेले आहेत चुलीवरचे. तर बराच वेळ लागला, हवा पण सुटलेली होती. तर बहिणी इथं बाजावर अशा पद्धतीने हे बारदान टाकून आणि हाडबं दिलेलं होतं करून. तर मग कंस उकडलेत आता आणि या सर्वांनी ताव मारायला कंसावर. तर खूप छान असं पार्टी होणार आहे आपली आता कंसाची. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या अरुण भाऊच्या मळ्यामधील सर्व व्हिडिओ मस्त असे एन्जॉय करा आणि छान छान अशा कमेंट करा. तर चला भेटूया पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बाई उकडलेत कंस,
तोपर्यंत बाय बाय.
मस्त झाले ना. या सर्वांनी उकडलेले कंस खायला, छान असे चुलीवर उकडलेले कंस.